नमस्कार. विधानसभा निवडणुका या जवळ आलेल्या आहेत आणि आपल्याला ह्याच्यावरून कळतं की जेव्हा बॅनरबाजीची स्पर्धा जी आहे ती सुरू होते. वसई विरार नालासोपारा पालघरचा गेम चेंजर, हे गेम चेंजर नाव लोकसभामध्ये पडलं. जेव्हा लोकसभेमध्ये वसई विरार नालासोपारा इतकी मोठी जनसंख्या आहे की सहजासहजी ते चांगले आमदार आणि एक चांगला खासदार ते निवडून देऊ शकतात आणि त्यासाठीच एक चांगला खासदार जेव्हा निवडून आला भाजपाचा, शर्यत लागली विधानसभेची. विधानसभा निवडणुका आता जवळ आलेल्या आहेत. येणाऱ्या काही दिवसांमध्ये म्हणायला गेलं तर एका महिन्यातच आता आचारसंहिता लागल्यानंतर वसई विरार नालासोपाराची पुढची राजनीती, मोठा एक राजकीय नेता पुन्हा एकदा निवडून येण्याची बाजी आता सुरू झालेली आहे. गेल्या तीस वर्षांपासून सत्ता असलेल्या बहुजन विकास आघाडीने देखील आपली तयारी सुरू केली आहे, भारतीय जनता पक्षाने देखील आपली तयारी सुरू केली आहे आणि त्यातल्या ते शिवसेना शिंदे गट असू दे किंवा उद्धव बाळासाहेब ठाकरे गट असू दे अथवा काँग्रेस असू दे, त्यांनी देखील आपली तयारी सुरू केली आहे. परंतु यामध्ये सर्वात प्रथम जे आहे ती जोरदार तयारी दिसून येते ते म्हणजे भाजपाची. भाजपाच्या तयारीमध्ये काही लूपहोल्स देखील आहेत आणि त्याच्यामधला सर्वात महत्त्वाचा लूपहोल म्हणजे आपण पाहू शकतो की जर आपण नालासोपारा आणि विरारच्या शहरी भागात फिरत असाल तर आपण मोठमोठे बॅनर पाहिले असतील, प्रत्येक खांब्याला काही बॅनर लागलेले असतील, ज्यामध्ये Bharat Rajput जे आहेत, जे पालघर जिल्हाध्यक्ष आहेत भारतीय जनता पक्षाचे आणि माजी डहाणूचे नगराध्यक्ष पण आहेत, त्यांचे मोठमोठे बॅनर जे आहेत ते मोठ्या प्रमाणात लावलेले आपल्याला पाहायला मिळतात. Bharat Rajput कोण आहेत तर Bharat Rajput भारतीय जनता पार्टीचे पालघर जिल्ह्याचे एक मोठे नेता मानले जातात. एक कोर कमिटीमध्ये पालघर जिल्ह्याचा त्यांचा सहभाग होतो आणि लोकसभेमध्ये देखील ते फार ऍक्टिव्ह होते. त्याचबरोबर एक चांगली कामगिरी त्यांची लोकसभेमध्ये देखील पाहायला मिळते. या संपूर्ण या संपूर्ण इंट्रोडक्शनच्या ऐवजी त्यांचं इंट्रोडक्शन आता असं देखील होत आहे की चर्चां थ्रू कळतंय की Bharat Rajput जे आहेत ते एकशे बत्तीस नालासोपारा विरार या विधानसभेतून उभे राहायचे इच्छुक आहेत. इच्छुक असं आपण म्हणू शकतो कारण या चर्चा आहेत, कुठेतरी त्यांची इच्छा आहे. परंतु याच्यामध्ये जर आपण पाहिलं तर आणखी एक गोष्ट समोर आली ते म्हणजे जेव्हा Bharat Rajput यांचा बॅनर लावला गेला त्यामध्ये काही चेहरे जे आहेत ते मिसिंग होते. सर्वप्रथम म्हणजे Rajan naik, ज्यांच्यामुळे भारतीय जनता पार्टी कुठेतरी आपण म्हणू शकतो त्यांनी पसरवण्यास सुरुवात केली, एक चांगलं नाव मिळवून दिलं वसई विरारमध्ये असं आपण म्हणू शकतो. Rajan naik यांचा चेहरा या ठिकाणी नाहीये, मनोज बारोट यांचा चेहरा नाहीये बॅनरवरती. त्याचबरोबर मनोज पाटील ज्यांची वसई विधानसभेतून देखील चर्चा सुरू आहे त्यांची देखील फोटो या बॅनरवर नाही आहेत. म्हणजे जे प्रमुख वसई विरार नालासोपारामध्ये गेल्या अनेक वर्षांपासून ऍक्टिव्ह आहेत अशा कोणत्याही नेत्याचा चेहरा या बॅनरवर दिसून येत नाहीये. या बॅनरवर फक्त मोजके दोन तीन असे लोक आहेत ज्यांचे चेहरे आहेत. सर्वप्रथम म्हणजे भारतीय जनता पक्षाचे वरिष्ठ नेता राज वर्मा यांचा, ते खूप वरिष्ठ आहेत, त्याचबरोबर त्यांचं भारतीय जनता पक्षामध्ये देखील एक चांगलं स्थान आहे, त्यांचा चेहरा या ठिकाणी या बॅनरवर दिसून येतो, त्यांच्या सुपुत्रांचा चेहरा दिसून येतो. त्याचबरोबर कंचन ठाकूर ज्यांनी बहुजन विकास आघाडीमधून भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश घेतला गेल्या काही वर्षांपूर्वी, आणि त्याचबरोबर गुरजीत सिंग जे नेहमीच कंचन ठाकूरचे एक चांगले मित्र राहिलेले आहेत, त्या त्याचबरोबर विरारमध्ये अतिशय सक्रिय राहिलेले आहेत. तर हे चार जे ओळखीचे चेहरे आहेत त्या बॅनरवर दिसून येत आहेत. एक एका बाजूला कंचन ठाकूर जे बहुजन विकास आघाडीमधून भारतीय जनता पक्षात आले, ते आज Bharat Rajput यांच्या बॅनरवर इतका मोठ्या प्रसिद्धीने झळकत आहेत, तर कुठेतरी त्यांचं बॅकिंग या बॅनरबाजीला आहे का, हा मोठा प्रश्न उपस्थित राहतो. दुसरं म्हणजे Rajan naik ज्यांचा चेहरा कुठेतरी मिसिंग आहे, मग कुठेतरी Rajan naik, मनोज बारोट आणि ही संपूर्ण टीम यांचा एक गुट आणि Bharat Rajput यांचा एक स्वतंत्र एक असा गुट तयार झालाय का, असा प्रश्नचिन्ह उपस्थित राहतोय. गेल्या विधानसभेमध्ये प्रदीप शर्मा यांना तिकीट मिळाली होती, Rajan naik यांना मिळाली नव्हती, पण सेनेलाही तिकीट गेली असं म्हणून Rajan naik यांनी कुठेतरी विरोध दाखवला आणि त्यामध्ये जे आहे ती पूर्ण रणनीती बदलली आणि याचा फायदा बहुजन विकास आघाडीला झाला. तसंच आता भाजपला तिकीट मिळाली आहे परंतु राजन नाईकला तिकीट मिळाली नाहीये आणि ती भरत राजपूतना मिळाली आहे, तर पुन्हा एकदा चेहरा बदलला, यावेळेस तर पक्षाचंही कारण नाहीये, तर फक्त चेहरा बदलला म्हणून पुन्हा एकदा ती स्टंटबाजी होणार का आणि परत ह्याचा ना त्याचा तिसऱ्याचाच फायदा होणार का, अशी परिस्थिती उद्भवली आहे. एकशे बत्तीस विधानसभेचं जर आपण तयारी पाहिली तर धनंजय गावडे, क्षितिज ठाकूर अशी मोठे चेहरे पुन्हा एकदा मैदानात उतरणार आहेत, तिरंगी लढत होणार आहे. तर त्यांच्यासमोर बाहेरून आलेल्या Bharat Rajput यांचा किती ठाव लागतोय पाहण्यासारखं असेल. पण त्याआधी जे बॅनरबाजी झालेली आहे मोठ्या प्रमाणात, त्या बॅनरवर जे जिल्हाध्यक्ष आहेत स्वतः या संपूर्ण तालुक्याचे जिल्हाध्यक्ष महेंद्र पाटील, त्यांचा चेहरा का नाहीये हा प्रश्नचिन्ह उपस्थित राहतोय. मग कुठेतरी ही गटबाजी सहजासहजी दिसून येते का? स्वतंत्र दिनानिमित्त, रक्षाबंधन निमित्त या बॅनर लागलेले आहेत, परंतु ज्या नेत्यांना गेल्या अनेक वर्षांपासून नालासोपारा वसई विरार विधानसभामध्ये ओळखलं जात आहे त्यांचे चेहरे का नाही आहेत असा प्रश्न देखील उपस्थित राहतोय. शेवटचा एक मुद्दा म्हणजे गेल्या काही दिवसांपूर्वी श्रीकांत शिंदे, डॉक्टर श्रीकांत शिंदे इथे येणार होते, जे आले नाही, तर कुठेतरी शिंदे गटाचा देखील तो डाव फसलेला पाहायला मिळाला. तर जी उमेदवारीसाठी खेचाखेची चालली आहे त्याच्यामध्ये महेंद्र पाटील यांनी एक मेसेज टाकून पुन्हा एकदा एक वाद पेटवला होता आणि आता पुन्हा बॅनरवर त्यांचा चेहरा नाही. Bharat Rajput हे डहाणूतून इथे येणार आहेत लढा लढत देण्यासाठी, कारण डहाणूमध्ये Bharat Rajput यांचं नाव अतिशय प्रसिद्ध आहे त्या भागामध्ये, परंतु हे चार विधानसभा जे आहेत ते रिझर्व्ड आहेत आणि फक्त विरार आणि वसई हे अनरिझर्व्ड आहेत आणि म्हणूनच कुठेतरी डहाणूमध्ये केलेल्या त्यांच्या सक्रिय कामामुळे, डहाणूच्या लोकसभेमध्ये मोठ्या प्रमाणात केलेल्या त्यांच्या सक्रिय कामामुळे त्यांना एकशे बत्तीस विधानसभा देणार का? आणि ह्याच्यामध्ये बहुजन भारतीय जनता पक्ष जो ज्यांच्या ज्यामध्ये गेल्या अनेक वर्षांपासून हे नेते सक्रिय होते आणि आमदारकीचे स्वप्न बघत होते, परंतु अनेकदा जिंकता जिंकता ते हरले, त्यांचा पत्ता इथे कट होणार का हे पाहण्यासारखं असेल.